या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
मराठ्यांना आरक्षण मिळाल्यानंतर प्रथमच आळंदीत आलेल्या मनोज जरांगे पाटील यांचं जल्लोषात मिरवणूक काढून स्वागत करण्यात आलंय. सकल मराठा समाज आळंदी यांच्या वतीनं विजय मिरवणूक काढण्यात आली होती. सायंकाळी बरोबर 6:30 वाजण्याच्या सुमारास जरांगे पाटील आळंदीत दाखल झाले. त्यांची मिरवणूक चाकण चौक, फोटोवाला धर्मशाळा मार्गे प्रदक्षिणा रोड, आळंदी पोलीस स्टेशन आणि शिवस्मारक या ठिकाणी समाप्ती अशा स्वरूपात पार पडली. यावेळी बोलत असताना मराठा योद्धा जरांगे पाटील म्हणाले की मी एवढा लढा दिला तो तुमच्या जीवावर, माझ्या मराठ्यांच्या लेकरांचे चेहऱ्यावर आनंद त्यामुळे दिसणार आहे आणि आता मागणार नाही, जीव गेला तरी चालेल असं म्हणत त्यांनी जातीभेद करत कुणबी मराठा वाद लावू नका, जाते ते निर्माण करू नका, आम्ही सर्व गुण्या गोविंदाने राहतो, एकमेकांच्या सुखदुःखाला लग्न कार्याला उभे राहतो, तुमच्या राजकारणात आमची बर्बादी करू नका असं आवाहन केलं. त्याचबरोबर मी काय मॅनेज होणारा नाही म्हणून सर्वांना धास्ती, मला काही राजकारणात पद सन्मान प्रतिष्ठान घ्यायचं नाही, त्यामुळे राजकारणाचा बाजार बंद करा, राजकारणाचा धंदा महाजन आहे, पदासाठी मानासाठी मी लढत नाही, माझ्या मराठी समाजाच्या लेकरांना गोरगरिबांना न्याय मिळणार आहे आणि हेच माझं ध्येय आहे असं मनोगत त्यांनी व्यक्त केलंय. सकल मराठा समाजाच्या वतीनं छत्रपती शिवराय स्मारकाजवळ त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष रोहिदास तापकीर, माजी नगराध्यक्ष राहुल चितळकर, माजी उपनगराध्यक्ष सचिन गिलबिले, माजी उपनगराध्यक्ष प्रशांत कुऱ्हाडे, माजी नगरसेवक प्रकाश कुऱ्हाडे, माजी नगरसेवक रमेश गोगावले, माजी नगरसेवक आनंदा मुंगसे, किरण येळवंडे, सागर वहिले, संतोष तुळशीराम भोसले, संतोष मोहन भोसले, शशीराजे जाधव, सकल मराठा समाज आळंदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 Taas, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.